हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी कांदा लसूण न वापरता छोल्यांची भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. कांदा लसूण न वापरता सुद्धा ही भाजी अतिशय टेस्टी होते आणि बऱ्याच वेळा काही प्रसंगी आपण कांदा लसूण खात नाही किंवा कधी जर कांदा लसूण घरात नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने छोल्यांची भाजी नक्की बनवून बघा. कोणाला कळणारसुद्धा नाही ही भाजी कांदा लसूण विरहित केलेली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. छोल्यांच्या भाजीसाठी अगोदर वाटण तयार करून घ्यायचे. त्यासाठी मी इथे दोन मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेले आहेत कट करून आणि लाल टोमॅटो बघून घ्यायचे. त्यामध्ये दोन चमचे खोबरं घालून घ्यायचं आहे, एक चमचा भर तीळ घालायचे आहे आणि पाणी न घालता एकदम बारीक वाटण तयार करून घ्यायचं. आता इथे आपलं वाटण तयार झालेलं आहे आणि आता कोरड्या मसाल्यांमध्ये कोणते कोणते मसाले घेतलेत ते पाहूयात. इथे मी पाऊण चमचा chanamasala घेतलेला आहे, एक चमचा लाल तिखट, पाऊण चमचा धना पावडर, हळद, हिंग आणि फोडणीसाठी राईजिरं घेतलेलं आहे. छोले मी अगोदरच कुकरला शिजवून घेतलेले आहेत, पण ते गार झाले होते म्हणून परत गरम करायला ठेवलेले आहेत आणि छोले एकदम नरम शिजलेले आहेत. चला तर मग आता भाजी बनवायला सुरुवात करूयात. कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं तापल्यानंतर त्यामध्ये राईजिरं घालायचं आणि चांगलं तडतडू द्यायचं आहे. सुरुवातीला यामध्ये हिंग घालून घ्यायचं आहे आणि वाटलेलं वाटण घालून घ्यायचं. वाटण आपण इथे एकदम बारीक वाटलेलं आहे. मी ते खोबरं आणि तिळाचा वापर केलेला आहे. तुम्हाला भाजी जास्त क्वांटिटीमध्ये बनवायची असेल तर तुम्ही यामध्ये खमंग भाजलेले शेंगदाणे किंवा काजू, मगजबी यांचासुद्धा वापर करू शकता किंवा शिजवलेले अर्धी वाटी छोलेसुद्धा मिक्सरमध्ये बारीक करून घालू शकता. तर आता हे वाटण तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे आणि गॅस कमीच ठेवायचा, खूप मोठा करायचा नाही. मसाला अजिबात करपू द्यायचा नाही, परंतु हा मसाला चांगला शिजून घ्यायचा आहे, कारण आपण इथे कच्चा टॅमॅटो, कच्चं खोबरं आणि कच्चे तीळ वापरलेले होते. हे वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. आता या वाटणाला तेल सुटलं की यामध्ये कोरडे मसाले घालून घ्यायचे आहे आणि एक ते दोन मिनिट मंद गॅसवर मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. हा मसाला व्यवस्थित परतला जावा यासाठी यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे मसाला व्यवस्थित परतला जातो आणि त्याला तेलसुद्धा चांगलं सुटतं, रंगसुद्धा छान येतो. यामध्ये बारीक कट केलेली हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि तीसुद्धा परतून घ्यायची.
वाटण इथे आपलं एकदम व्यवस्थित परतून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता छान तेल सुटलेलं आहे. हे वाटण किंवा हा मसाला जितका चांगला परतला जाईल तितकी आपली छोल्यांची भाजी छान होते. आणि कांदा लसूण न घालतासुद्धा ही भाजी अतिशय चविष्ट होते. तुम्ही नक्की अशा पद्धतीने बनवून बघा, कळणारसुद्धा नाही की या भाजीमध्ये कांदा आणि लसूण घातलेला नाही. आता यामध्ये शिजवलेले छोले घालून घ्यायचे आहे. छोले एकदम सॉफ्ट शिजले पाहिजे, म्हणजे दोन बोटांमध्ये जर घेतले तर ते चेपले पाहिजे, इतपत आपल्याला छोले व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहेत. आणि तुम्हाला जितका पातळ किंवा घट्टसर रस्सा हवा असेल तितकं यामध्ये पाणी घालून घ्यायचं. तर मला ही भाजी दाटसरच ठेवायची आहे, कारण मी वरणसुद्धा बनवलेलं आहे. पुरी किंवा चपातीसोबत अशी लुसलुशीतच भाजी छान लागते, त्यामुळे मी इतकंच पाणी घालून घेतलेलं आहे. भाजी उकळत असतानाच यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं. छोले शिजवतानासुद्धा मी मीठ घातलेलं होतं, त्यामुळे मी आता थोडंसंच घालून घेतलं आहे. आपण इथे गरम पाण्यासहित छोले यामध्ये घालून घेतलेले आहे, त्यामुळे लगेच उकळी फुटते. मंद गॅसवर झाकण ठेवून पाच ते सहा मिनिटे पुन्हा आपल्याला हे छोले व्यवस्थित उकळून घ्यायचे आहेत. मध्ये यामध्ये मी एक हिरवी मिरची, थोडीशी कसुरी मेथी आणि कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि पुन्हा यावर झाकण ठेवायचं आहे. भाजीसाठी वापरलेलं लाल तिखट जास्त झणझणीत नाही म्हणून मी इथे एक हिरवी लवंगी मिरची घालून घेतलेली आहे. इथे आपली छोल्यांची भाजी व्यवस्थित उकळलेली आहे आणि खूप छान झाली. ही भाजी तुम्हाला थोडी जास्त वेळाने खायची असेल, म्हणजे एखाद्या तासाने किंवा अर्ध्या तासाने, तर तुम्ही अगोदरच यामध्ये पाण्याचं प्रमाण वाढवून घेऊ शकता, कारण ही नंतर दाटसर होत जाते. आणि तुम्ही बघू शकता कांदा लसूण मसाला न वापरतासुद्धा छोल्यांची भाजी किंवा हा छोले मसाला अतिशय छान झालेला आहे, एकदम लुसलुशीत झाला आहे. आणि अशी भाजी पुरी चपातीसोबत अतिशय छान लागते किंवा वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी सुद्धा खूप छान लागते. तुम्हाला आजची ही कांदा लसूण विरहित छोल्यांची भाजी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हीसुद्धा बनवून बघा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूलाच तिथे बेल आयकॉन असते, तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. Thank you. Bye.